अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेले तालुके आपत्तीग्रस्त घोषित. मुंबई. राज्यातील विविध तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. पेरणी क्षेत्र, पिकांची स्थिती आणि इतर संबंधित घटकांचा एकत्रित विचार करून या आपत्तीचा व्यापक परिणाम झालेल्या तालुक्यांना परिशिष्टानुसार आपत्तीग्रस्त घोषित करण्यात आले आहे. सदर तालुक्यातील सर्व बाधित क्षेत्रांना दुष्काळीग्रस्त परिस्थितीस लागू असणाऱ्या सर्व सवलती देण्याबाबत शासन निर्णय मान्य करण्यात आला आहे. शासन निर्णयानुसार देण्यात येणाऱ्या सवलती याप्रमाणे आहेत. जमीन महसुलात सवलत, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला एक वर्षाची स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात सवलत, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना फी माफी. या सवलती तत्काळ प्रभावाने लागू करण्यात आल्या आहेत आणि संबंधित विभागांना योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.